श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मासात गोपद्म व्रत केलं जातं. हेच गोपद्म व्रत कसं करावं, किती दिवस करावं, त्याचप्रमाणे त्याचं उद्यापन कसं करावं, मासिक धर्म आला, सुतक आलं तर काय करावं याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चातुर्मासात करायचं हे व्रत असतं तेच म्हणजे गोपद्म व्रत. गोपद्म व्रताला तुम्ही आषाढी एकादशी, आषाढी दशमी किंवा आषाढ पौर्णिमेला या व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. तर आषाढी पौर्णिमेला जर या व्रताला सुरुवात केली तर कार्तिकी पौर्णिमेला या व्रताचं पारणं करता येईल, म्हणजेच या व्रताचं उद्यापन तुम्हाला करता येईल. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी हे व्रत नक्की करा. हे व्रत अतिशय साधं आणि सोपं असा हे व्रत आहे. या व्रतामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा उपवास करायची गरज नाही. तर काय करायचं आहे, दररोज तुम्हाला गोपद्म काढायचे आहे आणि त्याची पूजा करायची आहे. जेव्हा कार्तिकी एकादशी येते तेव्हा याचं उद्यापन करायचं असतं. चातुर्मासात अनेक व्रतं करता येतात, त्यापैकीच एक हे गोपद्म व्रत आहे. हे गोपद्म व्रत आपल्या घरात सुख शांती राहावी, त्याचबरोबर अखंड सौभाग्य लाभावं यासाठी केलं जातं. तसेच आपल्या मुलाबाळांचं, आपल्या भावाबहिणीचं कल्याण व्हावं, चांगलं व्हावं यासाठी देखील हे व्रत केलं जातं. प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी त्यांची बहीण सुभद्रा हिला हे व्रत करायला सांगितलं होतं. तिला समजूनही सांगितलं आणि महती देखील समजून सांगितली होती. आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा किंवा तुम्ही आषाढी एकादशीपासून या व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. आषाढ एकादशी ते कार्तिक एकादशी किंवा आषाढ पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा अशी तुम्हाला एकच तिथी ठेवायची आहे. एकादशी ते एकादशी किंवा पौर्णिमा ते पौर्णिमा अशी तिथी ठेवायची आहे आणि उद्यापन करायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर तुम्हाला गोपद्म म्हणजेच गाईची पावलं काढायची आहेत. मग तुम्ही ती रांगोळीने काढू शकता, फुलांनी काढू शकता, तांदळाच्या पिठाने काढू शकता, धान्याने काढू शकता. अगदी तुम्हाला जे शक्य असेल त्याने तुम्ही हे गोपद्म काढू शकता.
त्यानंतर काय करायचं आहे बघा, आता तुम्ही म्हणाल किती काढायची, तर ही 33 गायीची पावलं तुम्हाला काढायची आहेत. तर याचं कारण म्हणजे आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचं वास्तव्य असतं, म्हणून गायीची सेवा केली पाहिजे, तिला रोज खाऊ घातलं पाहिजे, चारा घातला पाहिजे, किमान एक पोळी तरी खाऊ घातली पाहिजे. तर 33 कोटी देवांची सेवा केल्यासारखं आहे. म्हणून गायीच्या पूजेला अनन्यसाधारण असं हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. गायीला गोमाता, कामधेनू, नंदा ही सगळी गायीचीच नावं आहेत. आपण देवघरामध्ये सुद्धा गाय वासराची मूर्तीची पूजा करत असतो. ज्यांना या नवीन मूर्ती आणायची आहे त्यांनी या चातुर्मासात आणून तिची स्थापना करू शकता व देवघरात पूजा देखील करू शकता. पण गायीसोबत वासरू असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला दररोज ही 33 गायीची गोपद्म म्हणजेच गोपद्म काढायचे आहेत आणि त्यानंतर हळद कुंकू व्हायचं आहे, एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर गोमाता की जय हा मंत्र देखील म्हटला किंवा दुसरा गोमातेचा एखादा मंत्र जरी म्हटला तरी चालणार आहे. नाही तर किमान ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. तुम्ही श्रीकृष्ण, तुम्हाला माहीत आहे श्रीकृष्णांना गाय ही अतिशय प्रिय आहे. श्रीकृष्णांचा आपण जिथे जिथे फोटो बघतो त्यात गाय ही आपल्याला बघायला भेटते. तर बघा, आपण त्यामुळे पूजा करताना आपल्याला या 33 गोपद्मांची पूजा करायची आहे. अतिशय साधं आणि सोपं हे व्रत आहे. आता बघा, देव तुमच्या दररोज देवघरासमोर जागा असेल देवघरासमोर तर तुम्ही तिथे देखील ही गोपद्म काढली तरी चालणार आहे, किंवा खाली लादी पुसून त्यावर काढा, किंवा नाहीच शक्य झालं तर अगदी तुम्ही आपण दररोज अंगणात रांगोळी छोटी का होईना काढत असतो तर तिथे देखील हे गोपद्म काढलं तरी चालणार आहे. तर ही त्या तुम्हाला 33 गोपद्म काढू शकता. ती मग फुलांनी काढा, रांगोळी हळद कुंकू, अगदी हळद कुंकाने काढली तरी चालणार आहे. पिठाने देखील तुम्ही काढू शकता. तुमची जशी इच्छा आहे ना त्याने तुम्ही काढायची आहे. तुम्ही कशानेही ही गोपद्म काढू शकता. त्यानंतर पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हे निर्मल्यात टाकू शकता. धान्याने काढत असाल, पिठाने काढत असाल तर ते तुम्ही पक्ष्यांना घातलं तरी चालणार आहे, गाय वासराला खाऊ घातलं तरी देखील चालणार आहे. परंतु दररोज तुम्हाला हे नवीन गोपद्म काढायचे आहेत. त्याचबरोबर हे व्रताला जर सुरुवात केली तर 5 वर्ष तुम्हाला हे व्रत करायचं असतं. अतिशय साधं व सोपं हे व्रत आहे. अगदी बघा, देवघरासमोर नसेल तर आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अंगणात देखील काढू शकता, याला कुठलंही बंधन नाही. त्याचबरोबर तुम्हाला एक साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता साजूक तूप नसेल तर तुम्ही साधं तेलाचा जरी दिवा लावला तरी देखील चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर काय करावं? तर बघा, हे व्रत चालू असताना हे मासिक धर्म आला, सुतक आलं, मासिक धर्म आला तर तुम्ही हे व्रत 4 दिवस काढू नाही शकत. परंतु तुमच्या घरात जर दुसरं कोणी असेल आणि त्यांनी जरी हे गोपद्म व्रताचं हे पावलं काढली आणि चालू ठेवलं तरी देखील चालणार आहे, किंवा तेवढे 4 दिवस स्किप केले तरी चालेल, काहीच हरकत नाही. यानंतर उद्यापनाचं पाहूयात. बघा, उद्यापन देखील अतिशय साधं आणि सोपं असं आहे. तर काय काय करायचं आहे, उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला ही 33 गोपद्म काढायचे आहे, त्याला हळद कुंकू व्हायचं आहे, त्याचप्रमाणे दिवा लावायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि 33 नाणी, 1-1 रुपयाची 33 नाणी घ्यायची आहे आणि एखादी सुवासिनी बोलावून तिला हळद कुंकू लावायचं आहे. त्याचप्रमाणे ही 33 नाणी तुम्हाला द्यायची आहेत. आता 33 नाणी जर नसेल द्यायची तर त्याऐवजी त्याची तुम्ही एखादी 16 शृंगारांपैकी एखादी वस्तू त्याची घेऊन त्या पैशाची ती जरी दिली तरी चालणार आहे. काय करायचं आहे, ब्लाऊज पीस घ्यायचा, हळद कुंकू लावायचं आणि तिलाही तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे शक्य असेल तर तुम्ही गोडाधोडाचा काहीतरी जेवण करून जेव देखील घातलं तरी चालेल, मिठाई घेतली दिली तरी चालेल. या व्रताचा परिणाम खूप चांगला होतो की आपल्या घरात कुणीही आजारी पडत नाही. तसेच आजार पण लागलेले जर असेल ना तर ते लवकर बरं होतं, कारण गोमातेची आपण एक नाही दोन नाही तर संपूर्ण 4 महिने ही सेवा केलेली असते. चातुर्मासात पूर्ण हे चातुर्मासात आपण 4 महिने सेवा करत असतो. 33 कोटी देवांची सेवा ही आपल्याकडून या चातुर्मासात घडत असते, म्हणून शुभ परिणाम पाहायला मिळतात. व गोमाता ही एक माता लक्ष्मीचंच रूप आहे, त्यामुळं आर्थिक समस्या देखील दूर होत असतात. त्याचबरोबर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे व्रत करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.